जिल्हा नियोजन कमिटीची बैठक पार पडली आणि या बैठकीसाठी आपणही सगळेजण उपस्थित होता पुन्हा एकदा आपण सगळेजण या ठिकाणी आलात आपल्या सगळ्यांचं स्वागत स्वागत करत असताना आमचे ज्येष्ठ नेते सन्मान्य आदरणीय सुभाष बापू समाधान अवताडे साहेब असतील सचिन कल्याण शेट्टी साहेब असतील आदरणीय कलेक्टर मोदय आयुक्त महोदय सगळ्यांचंच मी या ठिकाणी आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आज पहिलीच जिल्हा नियोजन कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये जिल्ह्याच्या आराखड्यासंदर्भात चर्चा झाली विकास कामांच्या बाबतीत चर्चा झाली काय प्रश्न आहेत त्या संदर्भात चर्चा झाली पण या बैठकीमध्ये साधारण जिल्ह्याचा जो आपला जिल्हा वार्षिक योजनेचा जो आराखडा आहे त्या आराखड्याला आठशे एकसष्ट कोटी रुपयाच्या आराखड्याला मान्यता आजच्या बैठकीमध्ये दिली अनुसूचित जाती उपाययोजनेचा विषय आहे त्याचा आराखडा साधारण एकशे बावन्न कोटी रुपयाचा त्याही त्यालाही मान्यता दिली आणि आदिवासी क्षेत्रा ही उपाययोजना आहे त्याला पाच पॉईंट चव्वेचाळीस कोटी रुपयेचा आराखडा आहे त्यालाही मान्यता दिली एकूण आराखडा एक हजार एकोणीस कोटी रुपयेचा आराखडा त्याला आज जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये दे मान्यता देण्यात आली आणि या मान्यता देत असताना जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासंदर्भात अनेक लोकप्रतिनिधींनी आपले विषय मांडले त्याची सरासर चर्चा झाली कुठल्या विषयाला प्राधान्य दिलं पाहिजे याच्याही काही सूचना आलेल्या आहेत त्याही सूचना आम्ही नोट केलेल्या आहेत त्यामध्ये काही विभागांना अतिरिक्त पैसे कसे देता येतील खा खास करून ट्रान्सफॉर्मरसाठी असे जास्तीच्या पैशाची तरतूद कशी करता येईल याही संदर्भात चर्चा झाली आणि या सगळ्याचा आराखडा ॲक्च्युली या आराखड्याला मान्यता मिळाल्यानंतर आपल्याला याचं नियोजन करता येईल ते नियोजन आम्ही करू आणि या जिल्ह्याच्या सगळ्याच प्रश्नासंदर्भातली लोकप्रतिनिधींची भूमिका समजून घेऊन जिल्ह्याचं प्लॅनिंग वर्षभराचं आम्ही करतो आहे वाटीमागच्या वर्षीचा आराखडा जो आहे तो या आराखड्याच्या अंमलबजावणीचा विषय होता त्याची अंमलबजावणी मला वाटतं खूप चांगलं काम जिल्हा प्रशासनाच्या वतीनं झालेलं दिसतं त्र्याऐंशी टक्के खर्च आलेल्या निधीतून झालेला आहे अतिरिक्त निधी आता उपलब्ध आणखीन निधी उपलब्ध झालेली एकशे चाळीस कोटीचं त्याचंही नियोजन तयार आहे आणि बाकी जो आणखी काही निधी येणं आवश्यक आहे तोही मार्च आधी येईल आणि प्रशासनानं तयारी ठेवलेली आहे की आलेला सगळा निधी मुदतीत खर्च करण्यासंदर्भातली आमच्या प्रशासनाची तयारी आहे तेही प्लॅनिंग प्रशासनानं करून ठेवलेला आहे यामध्ये काही विभाग आहेत काही अधिकारी आहेत आपण सगळेजण तिथं होतात ते आपण बघितलं की त्यांच्या कामाच्या संदर्भात खूप कंप्लेंट्स आहेत त्याही विषयात संदर्भात आम्ही गंभीर दखल घेतलेली आहे आणि त्या विभागाच्या संदर्भात खास करून क्रीडा खात्याचा विषय होता त्या संदर्भातल्या कंप्लेंट्स आपण बघितलेल्या आहेत आणि खास करून आरोग्य खात्याच्या कंप्लेंट्स आहेत ज्याच्यामध्ये काही गंभीर गोष्टी आहेत की प्लॅनिंग कमिटीनं मान्यता न दिलेल्या कामांना मंजुऱ्या देणं हा तसा सिरियस विषय आहे काही विषय आम्ही सिरियस घेतलेला आहे त्या संदर्भात माहिती घेऊन कलेक्टर महोदयांना तशा आपल्या सूचनाही आम्ही दिलेल्या आहेत की याची तातडीने माहिती घेऊन जर चुकीचं झालं असेल तर त्याच्यावर शंभर टक्के कारवाई आपण करू आणि हे सगळं होत असताना वाळूच्या बाबतीतला जो विषय आहे तो काही लोकप्रतिनिधींनी मांडला आणि माझी ठाम भूमिका आहे की कुठल्याही पद्ध कुठल्याही परिस्थितीमध्ये बेकायदेशीर वाळूच्या संदर्भातली भूमिका सहन केली जाणार नाही संबंधित अधिकाऱ्यांच्या संमतीशिवाय हा वाळू उपसा होत नाही स्थानिक प्रशासनसोबत असल्याशिवाय स्थानिक यंत्रणासोबत असल्याशिवाय या हा वाळू उपसा होत नाही त्यामुळं हे प्रकरणं खूप गंभीर आहे आणि या संदर्भात तातडीनं कारवाई केली पाहिजे अशी माझी भूमिका आणि काही लोकप्रतिनिधींची आमच्या भूमिका आहेत ती भूमिका आम्ही मांडलेली आहे आणि जर याच्यामध्ये कुणीही कारवाई करायला टाळाटाळ तार केली तर मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठल्याही परिस्थितीत ते सहन करणार नाही आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल याच्याबद्दल निश्चिंत आपण सगळ्यांनी राहा बाकी जे जे विषय शहराच्या विकासासंदर्भातले आहेत आणि जनरली नियोजन बैठकीच्या पलीकडचे काही विषय आहेत याही संदर्भात मी थोडं जिल्ह्यामध्ये आम्ही मला खूप दिवस काय झाले नाही पण बाजूचा जिल्हा आहे काय प्रश्न माहिती आहे काय प्रश्न माहिती नाही पण आमचे सगळे लोक निधी आहेत अनुभवी आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून प्रशासन पण ॲक्टिव्ह मोडवर आहे सगळे मिळून आपण जिल्ह्याचं प्लॅनिंग करून जास्तीत जास्त जिल्ह्यामध्ये काय करता येईल याचा प्लॅन आपण करू सोलापूरच्या पाणी पुरवठा संदर्भात बऱ्याच वेळ चर्चा झाली अतिरिक्त निधीची गरज आहे ती शुद्धीकरण केंद्रासाठी लागणार आहे त्या संदर्भात आपण मला राज्य सरकारकडे पाठवा कशा पद्धतीने केलं जाईल मी मुळात समांतर जलवाहिनीचा विषय जो आहे तो खूपच महत्त्वाचा आहे मी आता दुसरी एक बैठक केली त्यावेळी मी बघितलं की आपण पिण्याच्या पाण्यासाठी जे पाणी आपण सोडतो त्याच्यातनं खूप मोठं पाणी म्हणजे साधारण पाच ती इंचेच्या वरचं एक आवर्तन आहे तीन तीन आवर्तन आपण सोडतो आणि त्याचं वेस्टेज ऑफ वॉटर जे आहे ते प्रमाण खूप मोठं आहे त्यातनं ह्या समांतर जलवाहिनीनं ते खूप पाण्याचं सेविंग आपलं होणार आहे त्या हिशोबानं माझं तर म्हणणं अतिरिक्त पाणी गावाला मिळायला काय अडचण नाही पण थोडंसं माझ्या दृष्टीनं काही विषय आला की जर ही समांतर वाहिनी झाल्यानंतर गावाच्या पाणी पुरवठ्यामध्ये जो काही तफावत आहे ते भरून निघेल का किमान तीन चार दिवसानं पाणी येतं ते अंतर कमी होईल का हा विषय महत्त्वाचा आहे याच्यामध्ये काही गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये जो एस टी बी डब्ल्यू डी बी जो विषय आहे त्याच्या जमिनीचा विषय वन खात्याच्या जमिनीचा विषय आहे त्याची अडचण आहे त्यामुळं तो प्लॅन बसवेपर्यंत याच्यामध्ये सुधारणा होणं तसं पॉसिबल नाही असं प्रशासनाचं म्हणणं आहे वास्तविक तो विषय तातडीने मार्गे निघण्याची आवश्यकता आहे मी स्वतः तशाच की बातळीवर याचा फॉलोअप घेईन आणि नियोजन खात्याकडे ती फाईल पेंडिंग आहे याची माहिती कलेक्टर मोदयांनी दिलेली आहे तोही विषय आपण मार्गी लावू अगदी लास्ट मार्गी तिकडूनच लावू आपण नाही लागला तर मी ऐकतो मोदयांना सांगितलं की साडेनऊ कोटीसाठी एवढी मोठी योजना आपण थांबवून चालणार नाही की मग त्याचा इफेक्ट यायला पाहिजे तो येत नसेल तर आपण त्याही संदर्भात विचार करू असाही विषय आहे त्यामुळं जो पाण्यातला तीन चार दिवसाचा जो विषय आहे तो कमीत कमी कसा करता येईल या संदर्भात चर्चा तर झाली आता वाढीव मागणी करूनच आपण प्रस्ताव दिलेला आहे मागची मागणी जी आहे वाढीव मिळून आठशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचा मागचा जो विषय आराखडा होता त्यात आपण जवळजवळ दोनशे कोटीची वाढ मला वाटते केलेली आहे आपण आणि तो आराखडा साधारण माझ्या एक हजाराच्या कोटीच्या पुढे एक हजार वीस कोटी झाला दोनशे कोटीच्या आसपासची आपण मागणी केलेली आहे आपण बघितलं असेल की त्यांच्यावर तातडीनं कडक कारवाई झालेली आहे कलेक्टर मोदयानं ज्या ज्या वाळू तस्कर आहेत त्यांच्या तस्करांच्या कारवाईचा अहवाल मागितलेला आहे आणि ज्यांच्या ज्यांच्यावर ज्यांच्या ज्यांच्यावर वाळूचे गुन्हे एक दोन पेक्षा तीन पेक्षा जास्ती आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल अंमलबजावणी झाली प्रकार मुळात था। भाऊ वाळू धोरण बदलल्यामुळे शासनाचं मागच्या सरकारने दोन वेळा वाळू धोरण बदललं त्याच्यामुळे लिलाव वेळेत होऊ शकले नाही आणि लिलाव वेळेत न झाल्यामुळे हे वाळू तस्करांचं काळ वाढलं मुळात लिलाव लिलावाची प्रोसेसच मुळात वाळू धोरणामध्ये आता नवीन धोरणामध्ये लिलावाची प्रोसेस नाही वाळू काढून देणं वाळू नदीतनं काढून ते देणं हा विषय आहे त्या विषयात मला माहिती नाही काय प्रकारची आहे मी थोडं माहिती मी घेईन हां मी माहिती घेईन आणि आज वाळूचं नवीन धोरण येते आता धोरण किती तयार झाली तरी त्या धोरणावर यांच्याकडं सगळ्या तस्करांच्याकडं तोड आहे हा हां सगळ्या तोड आहेत अगोदर तयार झाले पण सुट्टी मला एक माहिती आहे प्रशासनानं जर ठरवलं वाळू तस्करी होऊ द्यायची नाही तर होऊ शकत नाही जिथं ज्या ठिकाणी वाळू तस्करी होते त्या ठिकाणी प्रशासन सामील आहे याचा क्लिअर अर्थ आहे त्यामुळं आता, आता इथून पुढं ते चालणार नाही आणि आपण योग्य वेळी आपण आज सगळ्या गोष्टी न सांगता योग्य वेळी तुम्हाच्या लक्षात येईल ते डब्ल्यू डी पी डी पी प्लॅन बसल्यानंतर आपण काय नदीतून धरणातून उचलून डायरेक्ट शहराला नाही देऊ शकत आपण पहिला प्लॅन ज्या कॅपॅसिटीचा आहे त्या कॅपॅसिटीनंच त्याचं काम चालेल पण आता जेव्हा नवीन प्लॅन बसवेल तेव्हा नक्की त्याच्यात फरक पडेल

संदर्भात माझ्या मला ऍक्च्युली मला तुमच्याकडून मिळालेली माहिती आहे मला या संदर्भात माहिती नाही त्यामुळे मी मी आपल्याला माहिती घेऊन सांगू आपण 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 लगेच त्या कल्पनेवर जाऊ नका कल्पनेवर आधारित बोलू पण नका आपल्याला मी एवढंच सांगेन की जी माहिती आपल्याला आहे त्या माहिती संदर्भात मी बोलतो मी माहिती आता जे चर्चेत विषय आलेला आहे आणि चर्चेत आलेल्या विषयासंदर्भात संदर्भात मी अधिकाऱ्यांशी चर्चा करतो आणि मग आपल्याला अपेक्षित उत्तर मी देतो प्रश्न आहे बांधकाम त्या दारालाच विचारलं हा प्रश्न आहे आता आपण जो विषय घेतलेला आहे आपण कुठून वाळू आणली म्हणून हा प्रश्न सुटणार आहे आता मी पहिल्यापासून सांगतो की वाळू धोरण बनवत असताना काही गोष्टी आपण बनणं आवश्यक आहे त्या गोष्टी आपण किती केल्या तरी पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी समोर येतात आता नवीन धोरण येतं याच्यामध्ये ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत ते काढून नवीन धोरण येईल असं मला वाटतं आणि त्यातून निघतील

आ, मला नाही वाटत की ते लाडक्या बहिणी या करत असतील हे क्रियानिष्ठ भाऊ यामध्ये सहभागी असतील या सगळ्या भावांचा शोध आपण या निमित्ताने घेऊ आणि त्यांच्यावर नक्की कारवाई होईल मला वाटतं कारवाई झालेली पण आहे आणि असं अडवलं तर नक्की त्याच्यावर कारवाई होईल पण गुन्हेही दाखल होतील आणि त्याची वसुलीही केले काही गैरचिस्त तुम्ही शिस्तीच्या सूचना दिलेल्या आहेत पहिली बैठकीचा नेमका अनुभव कसा होता आणि कशा पद्धतीनं जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना काय सुचला असतो आता माझ्या अनुभवापेक्षा तुम्हाला आलेला अनुभव मला वाटतं खूप महत्वाचा आहे तुम्हाला पहिला बैठकीचा अनुभव कसा आला या संदर्भात तुम्ही लिहा मी पुढच्या बैठकीत सांगेन तुम्हाला माझा अनुभव कसा होता धन्यवाद <laughs> जयेश दर्बी कलेक्शन कॉटन लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या शूटिंग शर्टिंग साठी जयेश दर्बी कलेक्शन सात रस्ता मोदी पंखा जवळ सोलापूर जान्य मयूर क्लासिक एसी बँकुएट हॉल अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में। मयूर क्लासिक एसी बँकुएट हॉल जुले सोलापुर मैनेजमेंट बाय स्पाइस आइस इवेंट्स